हाय नमस्कार आमच्या भाऊ. ठसकाच लागतोय. काय चाललंय तुमचं? जेवण झालं का? उशिरा व्हिडिओ येईल जरा, कारण की व्हिडिओच काढला नाही तर सकाळपासून मनच लागत नाही भावा बहिणींना. असं आमुष्या आणि पौर्णिमा हे जर असलं ना एवढा त्रास होतो, एवढा त्रास होतो ना, काय सांगायचं तुम्हाला. बेमाप त्रास होतो, बेमाप सांगतो सोय नाही इतका. चला म्हणलं एखादा व्हिडिओच काढावा. आता 10 वाजले ते आईला वाढवं झालं, उठत होती जेवण कर जेवण कर, पण ती काय म्हणजे मला भूक नाही, थोड्या वेळाने जेवती. आता जेवती आहे. डॉक्टरांनी लिहून दिलेल्या गोळ्या आणायला सांगितलं, त्या राजू गेला गोळ्या आणायला. आलाय ना रे ती?
आलाय.
तर उद्या चढणार भावा बहिणीनं कावडीला कपडे आहे ना
काम.
काय बोल. गरम तर इतकं होतंय रात्री, तर तुम्हाला सांगते आईला आणि मला रातभर झोप नाही उकाड्यानं. इतकं गरम होतं, इतकं गरम होत होतं ना, काय सांगायचं तुम्हाला. अगं बाय बाय बाय, माहीत दळच गरम. आणि फॅनची तर गरम, एका फॅनचं तर हवा बी येत नाही, पण नुसतं बरा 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 नुसतं नुसता आवाज येतो आवाज, पण हवा तर काय येत नाही त्याची. असं एका फॅनची ते पण सगळा फॅन आईकडंच केला होता. तिला म्हणलं मी झोप, पण तिला काय झोपच येत नव्हती रात्रभर. मग आता तिला झोप येत नाही म्हणलं, तिला एकटीला तर कसं आपण ठेवणार, त्यामुळे मग मी पण नाही झोपली रात्री. नाही ना म्हणलं तर 3-3:30 वाजेपर्यंत आम्ही दोघी जागा होतो. मग परत ते तेलानं मालिश केली आणि झोप म्हणलं. म्हणजे झोपायची आहे ना अगं, म्हणले येऊ का मला, आता काय करायचं.
तिखट नाही.
आता आला राजू पण गोळ्या घेऊन गेला होता ते आणायला. ते पहिल्या पण गोळ्या आहेत, हे कशा कशा काय सांगतो.
जेवणानंतरच्या, जेवणाच्या अगोदरच्या.
जेवणाच्या दुकानात आता जेवण करते ना, वाट झालं, वाट बघतोय पण काय.
मग असेल ते पिठाचे असेल.
हे आटल म्हणली का पाणी? मग
आटल ह्याच्यावर.
कशावर?
गोळ्या दिले ते. पाणी नाही त्यात.
मग काय आहे?
काय नाही काय.
बिल बिल करतंय.
अगं तो तुझं तर अवघडच आहे बघ.
टेन्शन घ्यायचं नाही काय.
तू सोड डोक्याचं.
हं?
सोड.
नको ना.
काय डोक्याला बाहेर हे आहे कशाला. ही पिताची गोळीच आहे. हा पिताची गोळी आहे, भेटत आहे गोळ्या म्हणायचं माहिती.
भेटते ते इथं.
पण हे लई एक वेगळ्या गोळ्या आहेत ते.
तीच आहे पण ती गोळी.
काही.
चार चार गोळ्या आणल्या त्या.
पण
आईला लगेच भ्या वाटते, भावा बहिणीला लगेच भीती येते.
हा
काय त्याला भ्यायचंय भ्यायचं ते काय होतं, ऑपरेशन झालं जे असं मध्ये तुम्हाला सांगितलं नाही का की आल्यावरती असं रक्त येत होतं, ते उलटं घाण रगत होतं ना, ते येत होतं आणि उलटं या पाहिजे होतं आहे का नाही अजून.
त्यांनी ती नळी काढली, ती साचलंय त्याच्यावर.
हां, आणि त्यांनी लवकर नळी काढली ना, असा विषय झाला.
हा, मग ती ब्लडिंग आहे ती, म्हणजे ती रक्तवाहिन्या जी चालू झाल्यात का नाही, ती ब्लडिंग आहे.
हां हां, होय ना.
नळी काढली नसते ना, मग ती बोललो की त्यांना मी, पण ती डॉक्टर नव्हतं ना तिथं.
हां हां, मग तेच ना, ते दुसऱ्या बायांचं ते तिथं रूममध्ये आणल्यावर पहिल्या वॉर्डामध्ये होत्या ना, तिथं आणून.
पण यांनी लवकरच काढली आणि पाचव्या दिवशी डिस्चार्ज करून दिला या.
हां, असा विषय झाला.
हा, मग ते त्यांची रेकॉर्डिंग होती माझ्याकडे.
ते नळी जर नसते ना काढला ते बॉक्स, मग ते हाय असं गेलं असतं, असं झालं असतं. पण नाही काय आई, काय ना टेन्शन घ्यायचं, गोळ्या दिल्या की.
अगं ती तुला तुला सांग, दुखत नाही ती, फक्त जडजडपणा येतोय त्याचा.
हां.
मग ती ती समजा काढून घेते, त्याचा नाही काय विषय. काय असं तिकट होणार
हे आवाज कम कर गं.
नाही तर तुला भाकर सुद्धा खाऊ दिली नसती ते, ठणका लागला असता फार.
मग काय तर एवढं टेन्शन नसतं घ्यायचं.
आता तू बघितलं ना तिथं ऑपरेशन झाल्यानंतर मग कसा काला होता माणसांना चमचे.
रात्री काय झालं, उकाड्याने झोपच नाही आले रात्रभर घरात. आता म्हणते बाहेर, पण बाहेर नको वाटतंय, बाहेर नका, आपल्या घरातच झोप उकाड्या वाकड्यात. फॅन तुझ्याकडे देते, मग तुझ्याकडेच असतो फॅन
लय उकाडतंय.
असतं, पण बाय डोके बिक्यात काय पडलं, कुठं काय झालं तर काय करत बसतो कुठं. किती वेळ पडू बसून
चला की जेवू आपण बी इथं.
नुसते झोपेच्या जांभळ्या तारपा काय झोप काय व्हायला, झोपच आहे ना. ती पालती चप्पल काढ राहिली.
आणि जेवायचं
इथं जाणार
बाहेरच.
बस.
ए आवड्या, ती चपल्या हे घे तिकडं साईडला.
आले का चव तोंडाला?
बरोबर. बरोबर.
गोड गोड देऊ का ते भाकरी चुरून देऊ का त्यात? सगळे भाकरी खा.
भात झाला मला.
नग नग खा. खाल्लं तरच गोळ्या औषधाचा असर होईल. गोळ्या भरपूर आहेत आता, ह्या पण गोळ्या आणि त्या बी गोळ्या. दमाने खा, असं गडबड नाही की लगेच झालं पाहिजे म्हणून, दमाने होते ते. भाकरी बरं खा की गाई. बरं तेवढे वरचे खा, वरचे ती भाकरी
नको मला.
खा खा, तसं नको करू बाबा.
हात धुवायला मला.
बस का? अर्ध्याच्यावर बी थोडं थोडं वाढवायचे असते आई. पहिल्यापासून तुझं जेवण नाही, पहिल्यापासून जेवण करत नाही, त्यामुळं मग असे अशक्तपणा येतो. आवड्या गोळ्या पण आणि तिच्या तिथं आहे त्या रॅकवर.
हात कशाला पुसू बरं? प्यायला नको.
दुसरं आहे ते ते. पहिल्या पण द्यायच्यात ना राजा गोळ्या? बरं राजा, पहिल्या पण गोळ्या द्यायच्यात ना त्याला? मला पहिल्या बी गोळ्या द्यायच्यात का चालू आहे त्याचे? आता वरती एक.
अजून किती होते?
ते तुकडा करून देते ना तुला, गिळा येत नाही. भल्या दांड्या मोठ्या मोठ्या त्या मोठ्या डोळ्या.
आताच्या कोणच्या आहेत?
ते ह्याच्यावरच्या.
ठेव आहे आताच्या आहेत.
हां, झालं एवढंच. चारच आहे ते, पण ते तुकडं करून दिलं ना तुला मी, गिळा येत नाही ना तुला मग लय मोठे.
हं. हं.
दिले पाणी.
झोप ग.
मी झोपवते, थांब. बघ दिसणं पडचे.
झोप लागते मला इथं बाहेर.
झोप तू.
हं.